आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व एलपीजी गॅस ग्राहकांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर का तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर जसे की I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Indian gas, H P C L Hindustan petroleum corporation limited म्हणजेच एच पी गॅस किंवा बी पी सी एल म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच भारत गॅस, यापैकी कोणतेही गॅस कनेक्शन असेल तर तुम्हाला आता एलपीजी गॅस कनेक्शनची केवायसी करणे आवश्यक आहे. म्हणजेच ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान म्हणजेच gas subsidy देखील बंद होण्याची शक्यता आहे. अलीकडेच केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार पी एम यू आय आणि सर्वसामान्य गॅस ग्राहकांना बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. अलीकडच्या काळात एलपीजी gas subsidy बाबतीत अनेक ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने एलपीजी गॅसच्या ई केवायसी बाबतीत कठोर पावले उचलली आहेत. आता ई केवायसी कशी करायची यासाठी ग्राहकांना आपल्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई केवायसी करून घ्यावी लागणार आहे. फिंगरप्रिंट अंगठ्याने बायोमेट्रिक ई केवायसी केली जाईल. तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दरमहा गॅस सबसिडीचा लाभ मिळू शकेल. पी एम यू आय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच ग्राहकांना gas subsidy मिळवण्यासाठी ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची व मोठी बातमी समोर आली आहे. घरगुती एलपीजी ग्राहकांना आता गॅस सिलेंडर जरा जपूनच वापरावा लागणार आहे, कारण सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी आता घरगुती गॅस सिलेंडरचा कोटा निश्चित केला आहे. घरगुती एलपीजी ग्राहकांना आता गॅस सिलेंडरसाठी रेशनिंग प्रक्रियेला सामोरे जावे लागणार आहे. आधीच महागाईचा सामना करणाऱ्या सर्वसामान्य जनतेला आता आणखी एक झटका बसणार आहे. स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडर बाबत आता नवीन नियम लागू करण्यात आला आहे. त्यामुळे आता या नव्या नियमानुसार एलपीजी गॅस ग्राहकांना एका कनेक्शनवर एका वर्षात आता केवळ पंधराच गॅस सिलेंडर मिळणार आहे. आता यापुढे एका गॅस कनेक्शनवर पंधरा सिलेंडर पेक्षा जास्त सिलेंडर दिले जाणार नाहीत. मागील काही महिन्यांमध्ये घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती प्रचंड प्रमाणात वाढल्यामुळे सर्वसामान्यांचे घरचे बजेट बिघडले आहे. त्यातच आता घरगुती एलपीजी गॅस सिलेंडरसाठी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी कोटा निर्धारित केला आहे. त्यामुळे या कोट्यापेक्षा जास्त सिलेंडर मिळणार नाहीत. कंपन्यांनी लागू केलेल्या नव्या नियमानुसार घरगुती गॅस ग्राहकांना एका महिन्याचा देखील कोटा निश्चित करण्यात आला आहे. आता कोणताही ग्राहक एका महिन्यात दोन पेक्षा जास्त गॅस सिलेंडर घेऊ शकणार नाही. एका ग्राहकाला महिन्याला केवळ दोनच गॅस सिलेंडर बुक करता येणार आहेत. याआधी म्हणजेच यापूर्वी गॅस सिलेंडर बुक करण्यासाठी म्हणजेच घेण्यासाठी कुठलीही लिमिट नव्हती, म्हणजे कुठलीही मर्यादा नव्हती. आतापर्यंत विना अनुदानित कनेक्शन असलेल्या ग्राहकांना हवे तेव्हा आणि वर्षभरात लागतील तेवढे सिलेंडर मिळत होते. मात्र आता पेट्रोलियम कंपन्यांकडून हा नियम लागू करण्यामागे एक महत्वाचे कारण सांगितले जात आहे. ते कारण म्हणजे घरगुती गॅस सिलेंडर हा कमर्शियल म्हणजे व्यावसायिक गॅस सिलेंडर पेक्षा स्वस्त असतो. त्यामुळे अनेकदा व्यावसायिक वापरासाठी घरगुती गॅस सिलेंडर वापरला जातो. त्यामुळे पेट्रोलियम कंपन्यांनी घरगुती वापराच्या सिलेंडरच्या बुकिंगवर मर्यादा आणली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.